कवितेचं नाव आहे कर्ज बाजारपणाची जिंदगी. कविता माझ्या गावातल्या भाषेत आहे, समजून घ्या. गावातल्या एकानं गैफास घेतला, गावातल्या एकानं गैफास घेतला, तवापासनं लय हुशार झालंय गण्या. त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. गावातल्या एकानं गैफास घेतला, तवापासनं लय हुशार झालंय गण्या. त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपून ठेवली त्यानं. बहिणीसाठी वावरात बांधेल झोक्याची दोरी बी वावरातच गाडून ठेवली. बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या, आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुद्याच्या नावानं पाचदा उठतो. बाप जित्ता आहे का चेक करायला? बापाच्या अंगावरच हात टाकून निसतो, बापाच्या अंगावरच हात टाकून निसतो. जरसा हात बाजूले झाला तर गण्या सेकंद.